नमस्कार, पल्लवी रेसिपीजमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. आज आपण गणपती बाप्पांचा आवडीचा नैवेद्य म्हणजेच 21 कळ्यांचे 21 तळणीचे मोदक बनवणार आहोत. तळणीचे मोदक बनवण्यासाठी एक छोट्या आकाराची पाटी किंवा ताट घ्यायचे आहे. त्याच्यामध्ये 2 कप आपल्याला गव्हाचे पीठ टाकायचे आहे व पाव चमचा मीठ टाकायचे आहे आणि ते पिठामध्ये मिक्स करून घ्यायचे आहे. 4 चमचा तूप आपल्याला गरम करून घ्यायचे आहे व ते पिठामध्ये टाकायचे आहे. तूप आपल्याला पिठामध्ये चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. पिठाला तूप चांगले तळून घ्यायचे आहे व नंतर त्याच्यामध्ये पाणी ओतायचे आहे आणि आपल्याला त्याचे कणिक मळून ठेवायचे आहे. कणिक घट्ट मळायचे आहे व ती आपल्याला 10 ते 15 मिनिटांसाठी झाकून ठेवायचे आहे. इथे आपली कणिक मळून झालेली आहे. 10 ते 15 मिनिटांसाठी झाकण ठेवून कणिक भिजत ठेवायचे आहे. गॅसवरती एक पॅन ठेवायचा आहे. त्याच्यामध्ये 1 चमचा तूप व 1 चमचा खसखस टाकायची आणि ती तुपामध्ये मिक्स करून घ्यायची व त्याच्यामध्ये नंतर काजू व बदाम टाकायचे आणि ते तुपामध्ये मिक्स करायचे. 1 ते 2 मिनिटे आपल्याला काजू व बदाम आणि खसखस तुपामध्ये परतून घ्यायचे आहे व 2 मिनिटांनी त्याच्यामध्ये नंतर 1 कप सुक्या खोबऱ्याचा खीस टाकायचा आहे. तुम्ही सुक्या खोबऱ्याच्या ठिकाणी ओल्या नारळाचा चव देखील घेऊ शकता. व नंतर आपल्याला तुपामध्ये खोबरे 2 ते 3 मिनिटांसाठी परतून घ्यायचे आहे, म्हणजे आपले मोदकाचे सारण चांगले टेस्टी बनते. 2-3 मिनिटे खोबरे मध्यम गॅसवर आपल्याला तुपामध्ये परतून घ्यायचे आहे व नंतर त्याच्यामध्ये अर्धा कप गूळ टाकायचा आहे. गूळ आपल्याला खोबऱ्यामध्ये मिक्स करून घ्यायचा. 1 चमचाभर तूप त्याच्यामध्ये टाकायचे, म्हणजे गूळ लवकर वितळतो आणि ते मिक्स करून घ्यायचे. गॅस मध्यमच ठेवायचा आणि आपल्याला गूळ खोबऱ्यामध्ये चांगला वितळून घ्यायचा आहे. गूळ वितळल्यानंतर आपल्याला लगेच गॅस बंद करायचा आहे. जास्त वेळ परतल्याने आपले सारण कडक बनते. व त्याच्यामध्ये 4 ते 5 विलायचीची पावडर करून टाकायची आहे आणि ती मिक्स करून घ्यायची आहे व गॅस बंद करायचा आहे. इथे आपला गूळ चांगला वितळलेला आहे. गॅस बंद करायचा आणि ते एका ताटामध्ये थंड होण्यासाठी काढून ठेवायचे. थंड झाल्यानंतर सारण थोडेसे हाताने बारीक करून घ्यायचे आहे व आपली कणिक भिजून तयार झालेली आहे. ते 1 मिनिटासाठी आपल्याला अजून एकदा मळून घ्यायचे आहे. त्याचे उंडे बनवून घ्यायचे आहेत व एक उंडा घ्यायचा आहे. पळपुटावर ठेवून आपल्याला त्याची चपाती लाटून घ्यायची आहे. आपल्याला थोडी मोठी चपाती लाटायची आहे. चपाती लाटताना पळपुटाला चिटकत असेल तर थोडेसे पीठ लावून आपल्याला चपाती लाटून घ्यायची आहे. इथे आपली चपाती लाटून तयार झालेली आहे. मी इथे एक छोट्या डब्याचे टोपण घेतलेले आहे व त्याने छोट्या छोट्या पुऱ्या कट करून घेत आहे. तुमच्याकडे छोटी वाटी असेल तर तुम्ही त्यानेही पुरी कट करून घेऊ शकता. व एक पुरी घ्यायची आहे आणि त्याच्यामध्ये 1 ते 1.5 चमचा आपल्याला सारण टाकायचे आहे आणि अशा पद्धतीने त्याच्या प्लेट्स पाडून घ्यायच्या आहेत. व्हिडिओमध्ये दाखवलेल्याप्रमाणे आपल्याला 4 बोटाच्या मदतीने प्लेट्स पाडून घ्यायच्या आहेत एक एक प्लेट्स मोपून आपल्याला 21 प्लेट्स पाडायच्या आहेत, म्हणजे आपला मोदक हा 21 कळ्यांचा बनतो. प्लेट्स पाडून झाल्यानंतर आपल्याला सारण थोडेसे आत दाबायचे आहे व आपल्याला मोदक मिटून घ्यायचा आहे. इथे आपला एक मोदक बनून तयार झालेला आहे. अशा पद्धतीने आपण दुसराही मोदक बनवून घेऊ. दुसरी पुरी घ्यायची आहे व त्याच्यामध्ये आपल्याला सारण भरायचे आहे. सारण तुम्ही तुमच्या आवडीने कमी किंवा जास्त भरू शकता व एक एक प्लेट्स आपल्याला पाडून घ्यायचे आहे. एक एक प्लेट्स मोपायचे आहे व 21 प्लेट आपल्याला पाडून घ्यायचे आहेत. ही मोदकाला कळ्या पाडण्याची एकदम सोपी पद्धत आहे. अशा पद्धतीने आपल्याला सर्व मोदक बनवून घ्यायचे आहेत. ते आपला दुसराही मोदक बनवून झालेला आहे. मोदक मिटवून घ्यायचा आहे. गॅसवरती कढई ठेवून त्याच्यामध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवायचे आहे. गरम तेलामध्ये आपल्याला एक एक करून मोदक टाकायचे आहेत. तेल जास्तही गरम करायचे नाही. गरम झाल्यानंतर आपल्याला गॅस मध्यम करायचा आहे व मध्यम गॅसवर आपल्याला मोदक धैर्याने हलवून सर्व साईडने चांगला तळून घ्यायचा आहे. मोदकाला बिस्किटासारखा कलर आला की ते काढायचे आहेत, एका ताटामध्ये ठेवायचे. राहिलेले मोदक आपल्याला एक एक करून तेलामध्ये टाकायचे आहेत. तेलामध्ये टाकून झाल्यानंतर थोड्या वेळाने आपल्याला मोदक हलवायचे आहेत. एक एक मोदक हलवून आपल्याला सर्व साईडने चांगला तळून घ्यायचा आहे. मोदक एकाच साईडला जास्त तळले जातात, त्याच्यामुळे आपल्याला मोदक एक एक हलवून सर्व साईडने चांगला तळून घ्यायचा आहे. मोदकाला छान कलर आला की मोदक एका ताटामध्ये काढून थंड होण्यासाठी ठेवायचा आहे. मोदक आपल्याला मध्यम गॅसवर तळायचे आहेत. ते फुल गॅसवर तळल्यानंतर ते लगेच नरम पडतात. तळणीचे मोदक असल्यामुळे लवकर बनून तयार होतात. इथे आपले 21 कळ्यांचे 21 मोदक अगदी सोप्या पद्धतीने बनवून तयार झालेले आहेत. धन्यवाद.